राज्यातील कामगार वर्ग हा औद्योगिक प्रगतीचा कणा असला तरी आज नेहमी मेहनती कामगारांना मूलभूत आरोग्य सुविधा आणि न्याय मिळवण्यासाठी आवश्यक पायाभूत सुविधा अपुऱ्या पडत आहेत. अनेक कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांना आजारपणाच्या वेळी तातडीच्या उपचारांसाठी दूरवर जावं लागतं. तसेच कामगार कायद्याशी संबंधित प्रकरणांसाठी न्याय मिळवण्यासाठी जिल्हाबाहेरील न्यायालयात धाव घेत, त्यामुळे वेळ, श्रम आणि आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात होत असल्याची खंत व्यक्त करण्यात आली. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असंघटित कामगार विभाग सांगली शहर जिल्हा अध्यक्ष मुजफ्फर सलीम संधी यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना निवेदनाद्वारे कामगारांच्या अडचणी दूर करण्याची मागणी केली. त्यांना सांगण्यात आलं आहे की सांगली शहर तालुका हद्दीत असलेल्या शासकीय अथवा महामंडळाच्या मालकीच्या रिक्त आणि योग्य भूखंडांवर कामगार हॉस्पिटल आणि कामगार न्यायालय उभारण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी. या प्रकल्पासाठी आवश्यक निधी, आराखडा, मनुष्यबळ, पायाभूत सुविधा तातडीनं उपलब्ध कराव्यात. कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांना त्वरित आणि परवडणाऱ्या आरोग्य सुविधा तसेच न्याय मिळवण्यासाठी सुलभ आणि सन्मानजनक यंत्रणा तयार करावी. कामगार वर्गाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि त्यांच्या कल्याणासाठी सरकारने सकारात्मक आणि तातडीचा निर्णय घ्यावा, अशी अपेक्षा या निवेदनातून व्यक्त करण्यात आली आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.